हाय सर्वांना. तर या जेवण करायला. आत्ता स्वयंपाक वगैरे झाला, सगळी कामं झाली. सगळी कामं म्हटलं तर अजून जनावर राखायचे, शेळ्या सोडायचे, धुणं धुवायचं आहे. आत्ता जेवण करून गेले सगळे फडातले, फडात येऊन. आता तरी एवढं घेऊन जायचं ताप नाही आहे मला. एक काम वाचलं आहे माझं, नाही तर फडात मुलं घेऊन जायला लागायचं, लई ओढाताण व्हायची माझी. पण आता इथं कोपटावर बसून करते सगळं मी. तर आता जेवण करून घेते. आत्ता 11 वाजल्यात मला जेवायला, कारण बघा एवढ्या कामातून तर वेळ होतोच, पण सकाळ सकाळचं ना आता डाएट फॉलो करते, त्याच्यामुळे की नाही थोडंसं नाश्ता हा करावाच लागतो, म्हणून नाश्ता हा करतेच मी. तर तो माझा पूर्ण डाएटचा व्हिडिओ मी शूट केला, एडिट करून नक्की तुमच्यासाठी टाकेन, तर नक्की बघा तो व्हिडिओ. तर चला मी आता जेवण वगैरे करून घेते आणि कामं आवरते. मामा आणि अण्णा गेलेत मार्केटला, तर बघूया तुम्हाला दाखवते ते काय काय माळवा आणतात आज दाखवते, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते मार्केटला जातात माळवा आणतात, पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवते. तर चला तोपर्यंत मी जेवण वगैरे करून घेते, मुलं खेळायला लागले. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आता मी जेवण करून घेते आणि तुम्हाला परत भेटते मामा आणि अण्णा आल्यावर. इकडे बघू शकता तुम्ही किती भाज्या आहेत. ही सकाळी मामाने शेवग्याची शेंग आणलेली फळातून, आणि ते दादा आले ते भाजीवाले, त्यांच्याकडून बघा 10 रुपयाची टमॅटो 4 चालत पाव किलो. आणि ही दाजीने मेथीची पेंडी आणलेली. तर चला मामाने अण्णाने मार्केटमधून काय काय आणले दाखवत तुम्हाला. तर हे बघा किती भरपूर असे कांदे आणल्यात. इकडं पण एक मोठी अशी पिशवी भरली आहे बघा, दिसल्या का? ह्याच्या खाली बटाटो आहेत म्हणतात, पण बहुतेक खाली असतील. आहेत, हां हां आहेत बघा बटाटो आणि कांदे. हे बघा बटाटो किती छान असतं, म्हणजे मार्केटमध्ये जे काही गाड्या वगैरे येतात ना खाली करताना पडलेले असतात की मार्केटमध्ये कांदे, तर बघा कसले चांगले असतात. दिसले का? बघा हे मोठमोठे मोठमोठे चांगले कांदे आहेत. आणि बाजारात गेलं ना आता बहुतेक स्वस्त असतील, पण एवढं माळवा आणलेला आहे. तर आता ह्याच्यातली ही पिशवी देणार तिकडं. आता आज बाबा आणि स्वप्नील जाणार आहेत, आई त्यांच्या इकडे त्या टोळीला जाणार आहेत अक्काकडे ते. तर ही पिशवी त्यांना देणार, ही कांद्याची पिशवी ठेवणार, कांदा वाळवून ठेवणार, कारण उद्या सकाळी पण मार्केटला बघूया पाठवायचं म्हणते, कारण असते ते आपण साठवून ठेवलेलं बरं ना. मग साठवून ठेवल्यानंतर आपल्याला होतं उपयोग येतं, नंतर ना महाग वगैरे होतं. आणि आता झालं पसारा पडला आहे, सकाळीच मी पसारा आवरला बरं का. तर पसारा पडला, आता कामं आवरते मी. असू दे. आता 2 दिवस तर माळव्याचं टेन्शन नाही, आमटी कशाची करू कशाची करू, कारण लय लागते आमटी ना. सकाळ जरी एक पातेल केली ना, आणि आता 2 दिवस झालं मी भाजी नाही बनवली, तरी काल बनवली ती सुकी भाजी, कारण वेळच भेटत नाही आहे, कारण ते पातळ आमटी करूस तर कसे येतात थोडातून.
आणि मग परत स्वयंपाक झाला, हे झालं आणि भरपूर स्वयंपाक लागतो, माहितीच असेल, 7-8 माणसांचं एकटीनं करायचं परत म्हटल्यानंतर खरंच खूप म्हणजे हे होतं, मला नको नकोसं होतं, कंटाळ येतो. तरी पण मला ओरडतात, घरात बसून करतेस तरी काय म्हणून. अण्णा पण म्हणतो, मामा पण म्हणते तसेच, घरात बसून करतेस तर काय. दोन बारड्या कपडे असते ते काळी भंगार, आणि आता तर <clears throat> झळका ऊस लागलाय ना, त्याच्यामुळं काळे भंगार कपडे असते ती. तरी पण यांना वाटतं मी घरात बसून करते काय, शेळ्या राखायच्या. आज जरा मी मामानं म्हणलं जाऊन जरा चारा आणा, म्हणजे ती मावशी ओरडतात जरा शेळ्या सोडून नाही, म्हणजे जरा दुर्लक्ष झालं ना शेळ्या जातात. लय शेळ्या हे वैताग आणला शेळ्याने सुद्धा, काल कसल्या शिव्या द्यायला त्या. तर आणि जरा आणा म्हणताना रागा रागान जाऊन कुठनं आता चोकची आणल्या. ते चोकची म्हणजे माहिती असेल तुम्हाला, कोणाकोणाला गावाकडच्यांना माहिती असतं चोकची म्हणजे काय असतं ते. ते चोकची आणल्या. नंतर शेळ्या आहेत बांधायच्या, नंतर सावलीला पाणी पाजून जनावर पाणी पाजायचे आहेत. एवढं दिवस परत मला बसायसुद्धा वेळ भेटत नाही, तरी पण म्हणतात काय करतेस घरात. अवघड आहे. मला खरं तर एकदा एकदा असं वाटतं रडू येतं, अक्षरशः रडू येतं. कारण हे असं म्हणतात एवढं करून सुद्धा असं म्हटल्यानंतर की नाही माणसाला काय नाही तसं होतं. म्हणून मग करते तरी मग मग सांगू वाटत नाही मला. तेवढं मामानं सांगितलं मी अजिबात मी अण्णाला पण म्हणलं नाही पाणी पाज काय कर, माझं मी करते, पाणी चालू असतं. पण दिवसभर मुलातनी करायचं म्हणून कंटाळा येतो. आत्ता 11 वाजलेले जेवण केलं आत्ता. आणि मग आता भांडी घासायचं, धुणं धुवायचं, धुणं तर दोन बारडे आहेत आणि आज त्यात साबण निरमा पण नाही आणि भरायचे गेला पण नाही अण्णा गावात. तर बघू आता करते कामं. बाबाने स्वप्नील जातात तिकडे संध्याकाळी, एवढं माळवं द्यायचं. तर तुम्हाला दाखवायचं होतं तर मी ते दाखवलेलं आहे. तर म्हणजे मस्त आपलं टेन्शन नाही बघा ह्याचं, माळव्यास तरी कांद्यास तरी टेन्शनच नसतं का. आणि कांदा मला इतका यूज करते ना भाजीत, प्रत्येक भाजीत मला कांदा लागतो. लसूण नसला तरी चालेल, आता लसूण नाही आहेच म्हणा, पण कांदा हा लागतो. कांदा आणि टॅमॅटो हे माझे फेवरेट आहेत. तर चला असो, आता कामावरती मी. चला बाय.